नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि सायशा, सायशा काय आहे सायशा, तू आत्ता मस्ती करत होती ना? तर जसा ब्लॉग सुरू केला सायशा उठून आली. सायशाची मस्ती चाललेली. आता थांब तू. सायशा तिथे सर्व पसारा काढून ठेवत होती आणि आता ते एकदम शहाणा बाळ असल्यासारखे येऊन बसले. ब्लॉगमध्ये हाय कर सायशा, हाय हाय कर सर्वांना, हाय. सायशा बेल वाजते, कोण आलं बघ. दीदी आली, जा दरवाजा खोला. दीदी आलेली आहे. सायशा दरवाजा खोलायला तर गेलेली आहे, पण सायशाला दरवाजा खोलायला येणार नाही, तर आपण मदत करू तिला. मागे हो सायशा. कोण आलं सायशा? कोणच दिसत नाहीये बाहेर. हाय, दीदी आलेली आहे. ओके, तर आपण दरवाजा खोलूया आता. चला सायशा आणि दीदी, चला या इकडे. दीदी कुठे गेलेली?
भरतनाट्यम.
ओके, झालं ट्युशन?
हां.
ओके ठीक आहे, येऊन बस आता जरा. हां काय काय सायशा?
तर मित्रांनो, तुम्ही बघितलाच कालचा व्लॉग. त्या व्लॉगमध्ये तुम्ही तो व्लॉग बघितलाच असेल. तो फूडचा व्लॉग होता आणि हा पण फूडचाच व्लॉग आहे. आणि तुम्ही जर बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे नवीन असतील त्यांनी पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कालप्रमाणे आपण जसं पिझ्झा बनवला, मला सरप्राईज दिलं, तर तसं आज मम्मी बनवतीये चायनीज. तर आतमध्ये जाऊन आपण बघूया आता ती कशी बनवतीये.
मित्रांनो, सुरुवात चालू आहे. जसं तुम्हाला शिवण्याने सांगितलं, आज चायनीज आहे, तर त्याची सुरुवात चालू आहे. सर्व व्हेजिटेबल्स कटिंग सुरू आहे आता. हा पूर्ण मसाला ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे. ओके, हे ग्रीन चिलीचे पेस्ट आहे, ही लसूणची पेस्ट आहे आणि ही अद्रकची पेस्ट आहे. पेस्ट म्हणजे बारीक हे करून ठेवलं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, कॅप्सिकम बारीक करून ठेवतो आहे आपल्याला चायनीजमध्ये टाकण्यासाठी. ही कांद्याची पात आहे, हे गाजर आहे, ही कोबी आहे. ओके, ही प्रोसेस चालू आहे. नेक्स्ट प्रोसेस सुरू होईल तेव्हा आपण पुन्हा जॉईन करू. तर पाहू शकता मित्रांनो, भाज्या सर्व ज्या आहेत त्या चिरून झालेल्या आहेत. हा इथे राईस पण तुम्ही पाहू शकता भिजत ठेवलेला आहे. हे चिकन कशासाठी?
चिकन आता फ्राय करण्यासाठी.
ओके ठीक आहे. आणि हे बाजूला आहे ते
हे सूपसाठी आहे.
हे सूपसाठी आहे. ओके, हे गरम पाणी कशाला ठेवलं आहे?
याच्यामध्ये राईस टाकणार आहे.
अच्छा, राईससाठी. आणि हे
हे पाणी आहे, त्याच्यामध्ये आपण नूडल्स ठेवू.
अच्छा, नूडल्स. ओके, हे मसाले मागाशीच दाखवलेले. तर हे इथे नूडल्स म्हणजे अर्ध अर्ध शिजलेले ठेवणार ना?
नाही.
मग?
पूर्ण शिजवणार.
ओके, ठीक आहे. इथे नूडल्सची प्रोसेस चालू आहे. चिकन मॅरिनेशनची प्रोसेस चालू आहे. त्याच्यात आधी चिली गार्लिक पेस्ट टाकली, sorry, Ginger garlic paste, आता चिली पेस्ट, आता मीठ चवीनुसार.
ginger.
आता याच्यामध्ये जातोय चिली सॉस. आता आपण या चिकनमध्ये ॲड करणार आहोत सोया सॉस. पाहू शकता तुम्ही, अगदी म्हणजे प्रमाणात घ्यायचे, नाही तर ते पूर्ण टेस्ट बिघडेल. आणि हे पाहू शकता कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे, हा मैदा पण आहे थोडा. आता हे सर्व जे आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवणार ना आपण? किती वेळ ठेवणार?
अर्धा तास तरी.
अर्धा तास आपण ठेवणार आहे मॅरिनेट करायला. ओके, ही प्रोसेस तर झालेली आहे. तिथे पाहू शकता नूडल्स पण गरम होत आहेत, शिजत आहेत. तर आता पुढची प्रोसेस जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. नूडल्स शिजलेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहत असाल. त्याला आता थोडं तेल लावलेलं आहे असे मोकळे होण्यासाठी. हे चिकन आपण जे मगाशी दाखवलं सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, हे पण थोड्या वेळाने तयार होईल. आणि आपण पाहू शकतो तांदूळ पण ह्याच्यात टाकलेला आहे. राईस पण आता अर्धा शिजलेला आहे, थोड्या वेळाने हा पण शिजेल राईस. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही राईस स्टीम झालेला आहे. आणि सायशा आहे माझ्यासोबत, तिची गडबड चालू आहे. सायशा एकदा हाय कर. काय बोलत नाही, फक्त कॅमेरा खेचते. आणि हे मॅरिनेट झालेलं चिकन पण आता तळायला सुरुवात केलेली आहे. हे पीस तयार होत आहेत आता, जे मॅरिनेट केलेले ते शिजवून घेतोय. आणि ते शिजल्यानंतर पहा असे दिसतील. हे ऑलरेडी अर्धे शिजवलेले आहेत, एकदम क्रिस्पी पीस आहेत. पुढची प्रोसेस आपण बघू. आता पाहू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये जे हे सगळं टाकलेलं आहे इंग्रेडियंट, सूपची तयारी आता होत आहे. इथे सूपची तयारी होत आहे. इथे नूडल्स रेडी झालेले आहेत शिजून आणि इथे आपले पीस जे अर्धे राहिलेले आहेत ते पण तयार होत आहेत. तुम्हाला दाखवतो मी सूपची प्रोसेस कशी आहे ती. हे जे पीस तयार केलेले आहेत ना, ह्याच्यातला हा एक पीस मी खातोय. इतके क्रंची आणि यमी आहेत ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. खूप खूप टेस्टी आहेत, खूप. त्याच्यात आता गार्लिक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता सोया सॉस ॲड केलेला आहे.
चिली सॉस आहे.
सॉरी, चिली सॉस आहे. होते कधी कधी सांगण्यामध्ये खरं, एवढं काय त्याच्यात. आणि आत्ता सोया सॉस ॲड केलेला आहे, मगाशी चिली सॉस टाकलेला. सूपची प्रोसेस आहे ही चालू. तर याच्यात पाणी टाकत आहोत.
पाणी टाकून हे जरा हलवावं लागेल. मीच थोडी हेल्प करतो. तर ह्याच्यामध्ये चिकन जे आपण स्पेशली सूपसाठी ठेवलेलं छोटे छोटे पीस ते ॲड करण्यात आलेले आहेत, तर ते पण टाकून थोडं हलवावं लागेल आपल्याला. हळूहळू आता सूप तयार होईल. पुन्हा थोडंसं सोया सॉस टाकलेलं आहे याच्यामध्ये टेस्टसाठी. तर आता या सूपमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करतोय, ॲड करतोय सूप घट्ट थिक होण्यासाठी. सूपला उकळी फुटलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता अंड ॲड करण्यात येईल, पाहू शकता तुम्ही. आता सूप तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण कांदा पत्ता जो आहे तो टाकत आहोत. सूप ऑलमोस्ट रेडी आहे. आणि आता सूप नंतर आपण नेक्स्ट डिश जी बनवणार आहोत ती आहे ही नवीन डिश बनवतोय आपण मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगितलं, त्याचं नाव आत्ता सांगतो. आता आपण बनवतोय चिकन चिली. चिकन चिली झाल्यानंतर नूडल्स दिसत आहेत, चिकन हक्का नूडल्स बनवू आणि त्याच्यानंतर आपला राईस बनेल. ठीक, तर हे पूर्ण असंच, म्हणजे जेव्हा चायनीज बनतं तेव्हा हे सर्व असंच असतं. तुम्हाला वाटेल की एकदम सर्व मांडून ठेवलेलं आहे, बट तसं नाही आहे. ते आता एक एक नाही करतायत, त्याच्यामुळे हे सगळं असं तुम्हाला वाटत असेल पसार आहे, बट नाही, ते चायनीजसाठी ते असंच असतं. शास्त्र आहे ते, आपण ते बदलू शकत नाही. मध्ये बघू शकता तुम्ही स्पायसेस ॲड केले जातात चिलीमध्ये. त्याच्यामध्ये टेस्टसाठी आपण जिंजर गार्लिक पेस्ट टाकत आहोत. त्यानंतर व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण ॲड करू टेस्टसाठी चिली सॉस. याच्यामध्ये आपण थोडा टोमॅटो सॉस पण ॲड केलेला आहे. नॉर्मल टोमॅटो सॉस जो आपण सँडविच बरोबर वगैरे खातो, ते असं गोड तिखट अशी टेस्ट यायला. आता आपण याच्यामध्ये ॲड करतोय सोया सॉस. तर याच्यामध्ये पाहत असाल कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे आपण थोडा थिकनेस येण्यासाठी आणि कलरिंगसाठी. थोडं आता आपण मीठ टाकलेलं आहे चवीसाठी. चिकनचे पीस आता आपण ॲड करतो चिकन चिलीमध्ये.
चिली पीस केले नाहीये म्हणून.
चिली पीस केले नाही आहेत कारण की मला पण लक्षात नाही राहिलं आणि हिने सांगितलं पण नाही की येताना मध्ये सवयीप्रमाणे मीडियम पीस करून आणलेत मी. हे पाहू शकता तुम्ही चिली तयार होते.
तर आता जसं मी तुम्हाला सांगितलेलं, हे सूप तयार झालेलं आहे, चिली तयार झालेली आहे. तर आता आपण फायनली नूडल्सकडे वळतोय. नूडल्स आता आपण तयार करणार आहोत, चिकन हक्का नूडल्स. हे तेच तेल आहे ज्याच्यामध्ये आपण चिकनचे पीस तळलेले. असं आपण हे करून घेतलं आणि काढलेलं आहे आता नूडल्समध्ये, राईसमध्ये टाकण्यासाठी.
करायचे आधी.
आता पाहू शकता याच्यामध्ये परत बाकीचे जे हे व्हेजिटेबल्स होते ते टाकलेले आहेत नूडल्स तयार करण्याच्या पूर्वी. त्यामध्ये पुन्हा आपण पाहू शकत असाल हे जे तीन मेन स्पाइस आहेत, एक तर हिरवी मिरचीच आहे, आलं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे ते टाकलं. पुन्हा त्याच्यानंतर चवीसाठी जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे आपण. आता याच्यामध्ये आपण ॲड करत आहोत चिली सॉस.
तिने बोलली
तर याच्यामध्ये पाहू शकता नूडल्स गेलेले आहेत. तर याच्यात आपण ॲड करतोय थोडासा सोया सॉस. चिकनचे पीस आता कापण्याचं काम चालू आहे. आपल्याला हे नूडल्समध्ये ॲड करायचे आहे याच्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही नूडल्समध्ये चिकन आता आपण ॲड केलेलं आहे. आता अंडंसुद्धा ॲड करतोय आपण. आणि चांगल्या प्रकारे हलवून घ्यावं लागेल हे. आता नूडल्स तयार झाल्यानंतर आता जसं मी तुम्हाला बोललेलो मित्रांनो, चिकन फ्राईड राईस बनवतोय आता आपण. आता पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये राईस आता मिक्स होतोय. राईसमध्ये आता आपण सोया सॉस ॲड केलेला आहे आणि अंडे टाकलेला आहे. कांदा पत्ता सुद्धा आपण टाकत आहोत राईसमध्ये गार्निशिंगसाठी. फायनली आता मित्रांनो लास्ट डिश आजची आपण बनवतोय. आत्तापर्यंत 4 डिश रेडी झाल्यात. चिली, चिकन सूप, त्याच्यानंतर chicken hakka noodles, chicken fried rice आणि याची लास्ट डिश माझी फेवरेट आहे Schezwan fried rice, chicken Schezwan fried rice बनवतोय आपण.
fried rice
ही टेस्ट म्हणजे हे झाल्यानंतर आपण जेवण टेस्ट करणार आहोत. जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे आणि आता चिली सॉस ॲड करत आहोत आपण.
स्पायसी पाहिजे.
मला थोडं स्पायसी आवडतं त्याच्यामुळे थोडासा जास्त ॲड केलेला आहे चिली सॉस माझ्या राईससाठी.
सांग बासमती.
तर याच्यामध्ये आपण राईस ॲड करत आहोत.
चांगल्या पद्धतीने हलवल्यानंतर ते मिक्स होतं. तर तेच प्रोसेस सुरू आहे. याच्यामध्ये आपण चिकन ॲड केलेलं आहे, त्याप्रमाणे अंडंसुद्धा ॲड केलेलं आहे चिकन शेजवान फ्राईड राईस बनवण्यासाठी. थोडा कलर ॲड करतोय, फूड कलर. थोडा फूड कलर ॲड करावाच लागतो, शेजवान राईसचा रंग लाल असतो. पाहू शकता तुम्ही आता राईस कलर चेंज करतोय. फूड कलरची कमाल आहे. आणि एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, फूड कलर टाकताना प्रमाणामध्येच टाका. शेवटी काही झालं तरी ते कलरच आहे, तर एकदम हलका टाकत जा, जास्त नका ॲड करत जाऊ, नाहीतर चवीची बेचव होऊन जाईल. याच्यामध्ये आता आपण हलकं सोया सॉस ॲड केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण गार्निशिंग करत आहोत कांदे पत्ते टाकून. आणि हा पण राईस तयार झालेला आहे, शेवटची डिश होती तयार झालेली आहे. आता डायरेक्ट आपण भेटू जेव्हा फूड टेस्ट करतील त्याच्या रिव्ह्यूला. तर मित्रांनो, पहिलं मी सूप टेस्ट करतोय, पाहू शकता. यमी आहे सूप, स्पायसी आहे जसं मला पाहिजे होतं तसं. आता मित्रांनो मी चिली ट्राय करतो. यमी आहे, फक्त एकच आहे की थोडं थंडी झाले त्याच्यामुळे. Schezwan fried rice proper spicy वगैरे जसं मला पाहिजे होतं तसं. फायनली नूडल्स चेक करूया. नूडल्स पण खूप छान झालेले आहेत. हे टेस्ट केल्यानंतर जी पाचवी डिश होती ती पण आपण एकदा टेस्ट करूनच बघूया. Chicken fried rice. सर्व डिश खूप छान झालेले आहेत. व्लॉगमध्ये चेंज म्हणून मी दोन food vlog back to back आणले. तर आपले जे रेग्युलर व्लॉग आहेत ते लवकरच येतील, बट मध्ये थोडं चेंज हवा म्हणून मी असे एक्सपेरिमेंट करत राहील. तर तुमच्या कमेंट्समधून मला कळवा की तुम्हाला काय वाटतं, या एक्सपेरिमेंट केल्या पाहिजेत, अजून काही इम्प्रूव्हमेंट असेल, अजून काही तुम्हाला पाहावंसं वाटत असेल तर तुम्ही मला सजेस्ट करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही कमेंट सेक्शनचा वापर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून मला कळवत जा, मला आवडेल.
जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.